नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनो भरतीबाबतची काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची अर्ज भराची अंतिम तारीख आहे अठरा डिसेंबर. अठरा डिसेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. मित्रांनो, अर्ज भरताना काही टेक्निकल प्रॉब्लेम पण येत आहे. तसेच उमेदवाराला आता पण माहीत नाही की अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत. आणि शिपाई या पदासाठी किती अर्ज आलेले आहे याची पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. अर्ज भरण्यासाठी फक्त तुमच्याकडे तीन दिवस उरलेले आहे, सोळा, सतरा आणि अठरा. अठरा डिसेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंतच तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरता येतो, कारण सहा वाजता ही वेबसाईट बंद केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अंतिम तारीख जवळ येत असताना बरेचसे टेक्निकल प्रॉब्लेम पण ऑनलाईन अर्ज भरताना येत असते. अर्ज भरताना बऱ्याच विद्यार्थ्याला एररचं ऑप्शन दिसत असेल. तुम्हाला जेव्हा तुम्ही अर्ज भरता, तुम्ही मा-, काही माहिती भरल्यानंतर सबमिट करायला जाता तेव्हा तुम्हाला एररचं ऑप्शन त्या ठिकाणी दिसत असेल. तर मित्रांनो, हा मोठा प्रॉब्लेम नाही आहे, पण बरेच विद्यार्थी काय करतात की एरर दिसत आहे म्हणून आपला अर्ज काहीतरी चुकला का, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आला का, तिथून सोडून जातात. तर असं करायचं नाही, तिथेच तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलेलं आहे. तर मित्रांनो, अर्ज भरताना बाजूला तुमच्या रिफ्रेशचं ऑप्शन दिसते, त्यावर रिफ्रेश करायचं आणि रिफ्रेश केल्यानंतर गो टू अप्लिकेशन यावर क्लिक करायचं. ठीक आहे, हे प्रक्रिया मित्रांनो तुम्ही एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, सहा वेळा करून पाहायचे. जर पहिल्या ह्याच्यात नाही झालं दुसऱ्यांदा करून पाहायचे, दुसऱ्या ह्याच्यात नाही झालं तिसऱ्यांदा करून पाहायचे, तिसऱ्या ह्याच्यात नाही झालं चौथ्यांदा करून पाहायचे. तर मित्रांनो, ही प्रक्रिया जी आहे कंटिन्यू पाच सहा वेळा करून पाहायची. जर पहिल्या ह्याच्यात झालं तर तुमचं काम होऊन जाईल, नाही झालं तर दोन तीन चार पाच वेळा आणखी ट्राय करायचा. ही जी टेक्निकल प्रॉब्लेम आहे हे गेल्या दोन तीन दिवसापासून येत आहे, म्हणून ही प्रक्रिया सतत करत राहायची, चार पाच वेळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तर दुसरं महत्त्वाचं असं की जेव्हा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करता तर बरेचसे विद्यार्थ्याचे आता ऑनलाईन पेमेंट होत आहे, पण पेमेंट कटल्यानंतर तुमचा पेमेंट अनसक्सेसफुल दाखवत आहे. तर अशा वेळेस काय करायचं, शक्यतो स्वतःचाच फोनपे किंवा ए टी एमचा यूज करायचा. पेमेंट कटलेला आहे पण फॉर्म सबमिट झाला नाही, पेमेंट अनसक्सेसफुल दाखवत आहे, आमचे पैसे कटलेले आहे. शक्यतो स्वतःचाच फोनपे यूज करायचा, नाही स्वतःचं की किंवा एखाद्या मित्राचा फोनपे यूज केला तरी चालेल. जर तुमचं पेमेंट कटलंय तर दोन तीन दिवसांना ते पेमेंट तुम्हाला परत मिळणार आहे. जर पेमेंट अनसक्सेसफुल झालं, पैसे कटले आणि पेमेंट अनसक्सेसफुल झालं तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला ते पेमेंट रिटर्न केल्या जाते. अशा वेळेस तुम्ही स्वतःचं ए टी एम किंवा स्वतःचा फोनपे यूज करायचं, कारण मित्रांनो शेवटच्या दिवशी हे प्रॉब्लेम प्रत्येकाला येणार असते. तर प्रत्येक मोठी जाहिरातीच्या वेळेस हे प्रॉब्लेम येत असतात. अर्ज भरताना तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे बघा, थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहोत. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट असेल तर सातवीची मार्कशीट अपलोड करायची, सातवीची नसेल तर आठवीची किंवा नववीची तुम्ही अपलोड करू शकता.
तसेच दहावीची असेल दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करायचं, मार्कशीट असेल मार्कशीट अपलोड करायची, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट तुम्ही अपलोड करू शकता किंवा ग्रॅज्युएशनचं असेल ग्रॅज्युएशनचं पण तुम्ही करू शकता. म्हणजे जेवढं तुमचं हायर एज्युकेशन आहे सर्व तुम्ही डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकता. सातवीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत करू शकता. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तर तुम्ही आठवी, नववी, दहावी, बारावीपर्यंत आपले डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तुमच्याकडे सातवीपेक्षा वर मार्कशीट असणे गरजेचं आहे, ते पण ओरिजिनल. चार आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला मागितलेले आहे. यामध्ये बँक पासबुक, नंतर वोटिंग कार्ड, नंतर पॅन कार्ड, नंतर ड्रायव्हिंग लायसन. या चारपैकी तुम्हाला दोन अपलोड करणे गरजेचं आहे, दोन कंपल्सरी आहे. ठीक आहे, चारपैकी कोणतेही दोन तुम्ही करू शकता. आणि ही मित्रांनो अर्ज भरताना सोबत घेऊन जायचे, ओरिजिनल तुम्हाला अर्ज भरताना लागणार आहे. ठीक आहे, नंतर तुमचं कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचं. आणि मित्रांनो महत्त्वाचं, ज्या महिलांच्या नावामध्ये बदल आहे त्यांनी अर्ज भरताना मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जायचं. ठीक आहे, तुमच्या नावामध्ये बदल असेल, तुम्ही नवऱ्याचं नाव ॲड केलं असेल तर तुम्हाला अर्ज भरताना मॅरेज सर्टिफिकेट सोबत नेणे गरजेचं आहे. जर तुम्ही ते ऑप्शन चूज केलं तर नावामध्ये बदल असला तिथे नाव टाकलं तुम्ही तर तुम्हाला अर्ज भरताना मॅरेज सर्टिफिकेट लागेल, ते सोबत घेऊन जायचं. आता तुम्हाला डोमेसिल आणि नॉन क्रिमिनल या दोन महत्त्वाच्या डॉक्युमेंटची सध्या गरज राहणार नाही आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो जे विद्यार्थी लिपिक आणि ट-, स्टेनोसाठी अर्ज भरत असेल तर तुम्ही स्टेनोचे सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचे, तुमचे टायपिंगचे सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचे आणि M S C I T original certificate घेऊन जायचे. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला इत्यादी सर्टिफिकेट आणि डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, हे तुम्ही अर्ज भरताना सोबत घेऊन जायचं. च्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं शिपाई किंवा हमाल या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. तर, तर काल रात्री आठ वाजेपर्यंत पाहू आपण की किती अर्ज काल आलेले होते. तर
तर बघा मित्रांनो, अप्लिकेशन नंबर हा जो आहे परवाचा आहे एक लाख चौदा हजार अठरा. परवा रात्री नऊ वाजेपर्यंत, साडेनऊ वाजेपर्यंत एवढे अर्ज भरल्या गेलेले होते. तर मित्रांनो, आताचा अर्ज क्रमांक बघा. तर मित्रांनो, हा जो अर्ज क्रमांक आहे हा काल रात्री आठ वाजताचा आहे, एक लाख तेहतीस हजार सातशे साठ. म्हणजे आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पिऊन किंवा हमाल या पदासाठी जवळपास एक लाख तेहतीस हजार सातशे साठ अर्ज भरल्या गेलेले आहेत. कालपर्यंत मित्रांनो जवळपास एक लाख पस्तीस हजारच्या जवळपास अर्ज भरल्या गेलेल्या पिऊन हमाल या पदासाठी. आणखी तीन दिवस बाकी आहे, आणखी हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास एक लाख ऐंशी हजारपर्यंत किंवा त्यापेक्षा पण जास्त अर्ज या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात.
तर मित्रांनो लिपिक या पदासाठी जे अर्ज संख्या दाखवत आहे यामध्ये बराचसा तफावत दिसत असल्यामुळे त्याचे आकडे नक्की सांगता येत नाही की एवढेच अर्ज यासाठी आलेले आहेत. तर कारण मित्रांनो हे संपूर्ण जे आकडे आहे जिल्ह्यानुसार वेगवेगळे दाखवण्यात आलेले आहे आणि हे अपेक्षेपेक्षा जास्त असल्यामुळे त्यामध्ये तफावत वाटत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. उद्या दुपारी एक वाजता यूट्यूब लाईव्ह प्रश्नमंजुषा स्पर्धा शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी होणार आहे. एकूण प्रश्न असणार आहे वीस. विद्यार्थी सर्वात जास्त प्रश्नाची उत्तरे सर्वात अगोदर कमेंट करेल, सर्वात अगोदर देईल, त्याला आपण विनर म्हणून शंभर रुपये बक्षीस पण या ठिकाणी देणार आहोत. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा मी लाईव्ह येणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.